तुफान प्रतिसाद आहेच, जसा दादरला मिळाला होता. अ, मी इथे सुद्धा तुम्हाला काही दाखवता येतील काही प्रॉडक्ट्स, काही स्टॉल्स, तर तसा प्रयत्न करणार आहे. पण त्याचा त्यामागे एकच हेतू आहे की तुम्ही लवकरात लवकर इथे यावं. समृद्धी हॉल, अ, मुलुंड पश्चिम. अ, इथे सगळ्यात आधी वेगळ्या साड्यांचं आणि शर्ट आहेत जे आपण पिकनिकला वगैरे घालतो तसे काही प्रॉडक्ट्स आहेत, तसे साड्या आहेत आणि शर्ट आहेत, मी दाखवते. हाय, हां, तुम्ही over to you.
हॅलो. Yes yes नमस्कार. माझं नाव रुही सरपुळे आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव अ, कला सतिका आहे. मी ह्यावेळी मोरे एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. तर माझ्याकडे एक युनिक पार्टीवेअर कलेक्शनच्या साड्या आहेत, ज्या तुम्ही पार्टीजला, कॉर्पोरेट इव्हेंट्सना, फंक्शन्सना वेअर करू शकता. मोस्टली माझं मटेरियल सॅटिन मटेरियल असतं आणि प्राईस रेंज पण खूप अफोर्डेबल आहे. थाउजंड टू फिफ्टीन हंड्रेडच्या रेंजमध्ये माझ्याकडे सगळ्या साड्या आहेत. एवढ्या सगळ्या साड्या तुम्हाला बघायला मिळतील. स्पेशली आता मी ब्लॅक कलेक्शन जास्त आणलं आहे या एक्झिबिशनमध्ये. इवन माझ्याकडे शर्ट्स पण आहेत, प्युअर कॉटन शर्ट्स आहेत, असे क्वर्की डिझाईनचे शर्ट्स पण आहेत, जे तुम्हाला सेवन फिफ्टी टू थाउजंडच्या रेंजमध्ये मिळतील. शॉर्ट कुर्तीज पण आहेत कॉटनचे आणि अ, ह्याच्यात पण तुम्हाला सायझेस मिळतील. फ्रॉम एम टू थ्री एक्सेलमध्ये सायझेस आहेत. माझ्याकडे खादी कॉटनचे पण शर्ट्स आहेत अ, आणि असे पण शर्ट्स आहेत, ब्लॉक प्रिंटेड शर्ट्स आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीचे शर्ट्स आहेत आणि साटिन शर्ट्स देखील आहेत माझ्याकडे.
आम्ही युट्यूब लाईव्ह करतोय. मी लाईव्ह आहे, मी माहिती देईल तुम्हाला. सगळे प्रॉडक्ट
तर अ, नक्की व्हिजिट करा.
पण लाईव्ह आहे.
माझा स्टॉल नंबर आहे ए टेन आणि अ, हे एक्झिबिशन संडेपर्यंत आहे, तर नक्की या आणि सगळं आमचं कलेक्शन बघून घ्या. Thank you.
आहेत ना युनिक ते शर्ट तर किती सुंदर आहेत. आणि ऑफिसला जर असे तुम्ही त्या क्रिएटिव्ह फील्डमध्ये वगैरे असाल तर असे शर्ट तुम्हाला खूप आवडतील. आणि त्यांनी ज्या साड्या दाखवल्या त्यासाठी हे असे प्लेन ब्लाऊज आहेत, स्लीवलेस वगैरे ब्लाऊज त्यावर खूप छान वाटतात. आणि नेहमीच्या तुम्हाला त्याच त्याच साड्यांचा कंटाळा आला असेल तर त्या अशा युनिक साड्या तुम्ही घेऊ शकता, त्यावर असे हे ब्लाऊज आहेत.
Blouse mismatch.
आपण आपल्याकडे आणखी एक पुढे स्टॉल आहे, अ, तिथे आपण जाऊया. अ, पैठणींची आवड महाराष्ट्रातल्या स्त्रियांना, पुरुषांना, सर्वांनाच किती असते. आपण कशातही पैठणी आता ॲड करून घेऊ शकतो आणि त्यासाठी हा स्पेशल स्टॉल आहे. मी अ, मॅमना सांगणार आहे तुम्हाला सगळं एक्सप्लेन करायला. अ, तुम्हाला अगेन हेतू हाच आहे की तुम्ही इथे यायचं आहे, समृद्धी हॉल, मुलुंड पश्चिम. उद्याचा शेवटचा दिवस आहे रविवारी आणि सकाळी अकरापासून अ, साधारण स्टॉल सुरू होणार आहे. तुम्ही जेवढी गर्दी करा तोपर्यंत आम्ही थांबणार आहोत तुमच्यासाठी.
Hello everyone, welcome to House of Paithani Accessories by Shreya Nimkar. माझ्याकडे तुम्हाला पैठणीचे सगळे आयटम्स मिळणार आहेत. मेन म्हणजे तुम्हाला पैठणीची टोपी जी सगळ्यांना आवडते ती तुम्हाला मिळेल. नंतर नवीन आमचं आकर्षण आहे, ट्रेंड आहे तो पूजा थाळीचा. सो पैठणी पूजा थाळी तुम्हाला मिळणार. नंतर इकडे सकाळपासून ह्याच्यासाठी रांग लागली आहे माझ्याकडे. So you will get all this material over here.
आरसा आहे. नंतर हे छोटे छोटे चौरंग आणलेत पैठणीचे, जे आपण देवघरात वापरू शकता. पैठणीच्या पर्सेस. नंतर इकडे बघा, तुम्हाला पैठणीच्या पर्सेसची रांग दिसेल. नंतर लहान मुलांसाठी जॅकेट आहेत. पैठणीचं तोरण आहे. दोन प्रकारची तोरणं आहेत माझ्याकडे पैठणीची. पैठणीचे ब्लाऊज पीस आहेत आणि वेगवेगळ्या पर्सेसचे कलेक्शन आहे, स्टार्टिंग फ्रॉम दीडशे ते दोन हजारापर्यंत. पैठणीचे क्लचेस पण आहे छान छान. So do visit Samriddhi Hall, Mulund West. आणि आम्ही आज आणि उद्या दोन दिवस तुमच्याकरता इकडे आहोत. Thank you.
किती युनिक गोष्टी आहेत. आपल्याला साडी नेसल्यावर त्या वेस्टर्न ड्रेससाठी घेतलेल्या जे पर्स आहेत, क्लच आहेत, ते घ्यायला नाही नको वाटतं. त्यासाठी इतकी सुंदर क्लच म्हणू शकता, त्यात हा ऑप्शन आहे खूप. आणि मोबाईल असतो, पण त्या मोबाईलची बॅग कधी हातात खराब दिसते, तर त्यांनी बांगड्या लावल्या चक्क इथे. आपण त्या हातात घालू शकतो, म्हणजे आपल्या ओव्हरऑल आपण सगळ्या बाकीच्या ठिकाणी हातवारे करायला आपण मोकळे. की असं जरीही हातात ठेवायची नसेल तर आपण हे साडीत चक्क खोचू शकतो. दिसली जाते फोन तर छोटीशी लिपस्टिक, कॅश ट्रेमध्ये का नाही. हे वेगवेगळ्या साईजचे ट्रे आहेत, दिसायला इतके. मी जर असं काही बाय केलं ना, मी यूजच नाही करणार, मी वापरच नाही करणार त्याचा. इतके सुंदर मी शोसाठी वापरेन, मला नाही आवडणार यावर डाग पडलेला. इतक्या सुंदर गोष्टी आहेत आणि वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत. एक छोट्या दोन कपांसाठी, एक पाण्याच्या ग्लाससाठी आणि मोठ्या डिश केलं असेल तर त्यासाठी पण ट्रे आहेत. हा चौरंग आहे छोटासा, तुम्हाला दिसत असेल तर. छोटा देवारात तुम्ही इथे छोटीशी एखादी बाप्पाची मूर्ती ठेवू शकता, जे काही स्वामींची तुम्हाला जे काही आवडत असेल, ज्याची पण तुम्ही पूजा करत असाल. की होल्डर आहे, किती सुंदर, किती युनिक. मागे पैठणी, त्यांनी पैठणीचा वापर केलाय. यात पण कलर ऑप्शन्स अर्थात आहेतच, डिझाईनमध्ये पण ऑप्शन्स आहेत. किती गोड, निव्वळ गोड. तुमच्या छोट्या बाबूसाठी, तुमच्या घरात कोणी असेल, कोणीही लहान असेल, तुमचा होणार असेल किंवा आपले भाचे असतात, पुतणे असतात, त्यांना ही वस्तू जर दिली किती छान वाटणार आहे त्यांच्यावर. असंच हळूहळू पुढे जाऊया. पर्सेस वगैरे तर आहेतच या साईजपासून दीडशे दोनशे पासून दोन हजार पर्यंत. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त समृद्धी हॉल मुलुंडला यायचं आहे आणि ऑप्शन्स इतके असणार आहे की तुम्ही कन्फ्यूज होणार आहात काय घ्यायचं म्हणून. आपण पुढे वळूया.
इथे पुढे ज्वेलरी सगळी अ, आपली पारंपरिक पद्धतीची जे पण ज्वेलरी असते, म्हणजे तिकडे साडी घ्यायची, इथे येऊन लगेच ज्वेलरीचा सेट खरेदी करायचा. तुमची दिवाळीची शॉपिंग झालेली आहे, बरोबर. त्यानंतर इथे माझा सगळ्यात आवडता स्टॉल, व्हरायटी ऑफ साडी आहेत, पण त्यांची खासियत अशी की फक्त नऊशे पन्नास रु पन्नास रुपयांमध्ये कोणतीही साडी घ्या. भाव करायची गरजच नाही. जी आवडली उचलली, नऊशे पन्नास रुपये पे केले आणि ऑफिसला आणि घरी निघून गेलो. मी ही स्वतः साडी घेतली आहे. मला कमेंटमध्ये सांगा ही कशी आहे. मी ही ऑफिसला वगैरे नेसून जाणार आहे, कारण अशा बऱ्याच साड्या आहेत आपल्याकडे. साड्या ऑफिसला आपल्याला घालून नेसून जावंसं वाटतं, पण जास्त अ, छटाक पण वाटायचं नसतं. मग त्यासाठी या अ, हलक्या साड्या आहेत, त्याची खूप लहान घडी होऊ शकते. अ, इतकी लहान घडी याची आत्ता माझ्याकडे होते. तर विचार करा, प्रवासात जर तुम्हाला ही नेसायची असेल तर किती छान वाटणार आहे, असं वजन वाटणार नाही आहे. यात बरेच कलर त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. आता मी इतका वेळ या स्टॉलवर उभे होते ना की मी बाजू त्या बाजूला जाऊन विकू पण शकते. <laughs> तर असे कलर ऑप्शन आहेत. अ, मॅमनी पण जी एक साडी नेसली आहे ती पण यातूनच आहे आणि त्याहून जास्त आवडलेली ही दुसरी साडी. यात आपल्याकडे तीन चार कलर, तीन कलर अवेलेबल आहेत.
आहेत अजून, उद्या येतील कलर्स.
कलर बरेच आहेत, संपलेत आत्ता आजच्या दिवसात संपलेत. तर यातून मॉरल ऑफ the story, लवकर यायचं कोणत्याही एक्झिबिशनमध्ये. शेवटच्या दिवसापर्यंत राहिलात, थांबलात तर सगळ्या चांगल्या गोष्टी निघून गेलेल्या असतील. आणि अ, तरीही ऑप्शन बरेच आहेत, पण यायचं. ही एक छान साडी आहे. म्हणजे त्यांनी बारीक अ, हे काम पण केलंय इथे. त्याने एकदम प्लेन जर कोणाला आवडत नसेल तर खूप छान वाटतं. हे तुम्ही बघू शकता. अ, निळा डार्क रंग आहे एकदम आणि त्यावर हे सिल्वर कलरचं काम. नाईट पार्टी असेल तर खूप छान वाटणार आहे ही साडी. यात व्हाईटचं ऑप्शन पण त्यांनी दिलाय. किंमत किती? नऊशे पन्नास. कोणतीही घेऊन जा, फक्त नऊशे पन्नास रुपयांमध्ये. पंधरा वीस मिनिटं वेट केल्यानंतर मला या स्टॉलवर रिकामी जागा सापडली आहे थोडी, म्हणून मी पटकन आले.
<laughs>
ओव्हर टू you, तुम्ही सांगू शकता.
आता या साड्या इतक्याच राहिलेल्या आहेत, पण तुमच्यासाठी उद्या परत मी स्टॉक घेऊन येते. तर उद्याचा अजिबात तुम्ही मिस करू नका चान्स. लवकर या, कारण उद्याही संपणार आहेत या, म्हणजे दुपारपर्यंत संपतील. तर लवकरात लवकर या आणि घ्यावे.
बरं, मी माझी साडी घ्यायला इथे परत येणारच आहे, पण एक ज्वेलरीचं इथे स्टॉल दिसतोय जिथे गर्दीच गर्दी आहे. कधीही या. गुड प्रॉब्लेम टू have. चांगलं आहे की गर्दी आहे, पण आपण प्रयत्न करणार आहोत काही दाखवता येतंय का. तोपर्यंत तू कॅमेरा पर्सन बाकी ॲक्सेसरीज दाखवू शकतेस. हाय, एक्सक्यूज मी, हम यूट्यूब लाइव कर रहे हैं, क्या आप प्रोडक्ट्स दिखा सकते हो और बोल भी सकते हो? माइक लगा दूँ?
Meghavi. Yes, please हमें बताइए आपका बेस्ट सेलर प्रोडक्ट और आपकी unique products.
So best sellers जो है वो मैं सब पहन के ही बैठी हूँ, <laughs> ठीक है। I have my four best sellers, of course lotus which is trending. जो पहला लोटस था वो पूरी completely I am sold out, but this is an another variation I am wearing choker में. एंड then जो चंद्रकोर one again is a best seller, इसमें दो तीन और कलर ऑप्शंस हैं. एंड अगर if you see Joy Alukkas look like वाला पीस है टेम्पल ज्वेलरी का, so this is again my best seller.
या
And that Lakshmi हार, ये सब है मेरे डिस्प्ले में. एंड if you see नहीं नहीं करके भी I have seven to eight hundred varieties in the temple jewellery options. So and yeah pricing range starts from four fifty onwards. तो
त्यांनी लक्ष्मीहार जो सांगितलं, मला माहित नाही तुम्हाला तो दिसला की नाही, पण तो इतका सुंदर आहे ना, आत्ताही तुम्हाला दिसतोय की नाही मी प्रयत्न करेन. खूप जास्त जर तुम्ही प्लेन साडी नेसली ना एखादी, त्यावर हा खूप चांगला वाटणार आहे. त्यांच्याकडे अ, हे दोन इयरिंग्स पण ते देतात आणि मला सगळ्यात जास्त आवडलेला हा आहे आणि खूप पर्याय आहेत, म्हणजे तुम्ही येऊन त्यातही त्यांच्याकडे ऑप्शन्स आहेत.
लक्ष्मी हार में भी बहुत सारी वैरायटीज है, विद पेंडेंट, विद पेंडेंट्स भी है, विदाउट पेंडेंट भी है, सिंगल लाइन में भी है, डबल लाइन में भी है. This is single line one and
तुम्हाला माहिती आहे ना दिवाळी येते तर तुम्हाला इथे यायचं आहे. साड्यांपासून सगळं काही तुम्हाला एका एक्झिबिशन मधून तुम्हाला घेता येणार आहे. आणि अ, हमें बताइए रिस्पॉन्स कैसा था?
रिस्पॉन्स काफ़ी अच्छा है. मैं मोरिया एग्जीबिटर्स के साथ हमेशा से जुड़ी हुई हूँ, मतलब एटलीस्ट मुझे छः सात महीने तो हो गए, and I have always been grateful to Sunita ma'am for it, and thank you so much to Sunita ma'am.
और कल हमारा एक लास्ट डे हम यहाँ पे आने वाले हैं, तो ज़रूर आइएगा और यहाँ पे आपको वैरायटी वैरायटी है. कल भी कुछ ऑप्शंस ऐड होंगे, कुछ कुछ एक्सेसरीज ऐड होंगी, तो ज़रूर आइएगा.
Yes yes, thank you thank you.
Thank you. थोडं अजून पुढे जाऊया. अ, मी आधी ताईंशी बोलून घेते, तोपर्यंत दुसऱ्या वस्तू तुम्ही दाखवू शकता. हाय, यूट्यूब लाईव्ह करतोय, बोलशील का? लाईव्ह आहे. तेच आपण जे व्हिडिओ.
हे हाय मुलुंडकर, लवकरात लवकर या समृद्धी हॉल बँकवेटमध्ये आज आणि उद्या वी आर here. आणि तुम्हाला इकडे क्रॉशेटचे, मॅक्रमेचे कॅन्डल सगळे वस्तू भेटतील. सगळे हँडमेड वस्तू आहेत. जसे की तुम्ही बघू शकता इथे कंदील आहेत, ड्रीम कॅचर आहे, असे वेगवेगळे टाईप्सचे पर्सेस आहेत. आणि मॅक्रमेचे बॅग्समध्ये तुम्हाला थर्टी पर्सेंट ऑफ मिळणार.
आपण युट्यूब लाईव्ह.
माईक घेऊन येते, पण तुम्ही सांगाल साडी आणि प्राइस रेंज वगैरे. मी माईक घेऊन येते. ओके, आपण लास्ट टाइम सुद्धा हे प्रॉडक्ट दाखवले होते आणि तेव्हाही तुम्हाला खूप आवडले होते. हळूहळू आपण जातोय पुन्हा एकदा साड्यांच्या सेक्शनमध्ये. या फेस्टिवलवाल्या साड्या आहेत, आपण ताईंशी बोलणार आहोत. हॅलो.
हाय.
येस, आमच्या व्ह्युअर्सना सांगा तुमच्या सा- सगळ्यात बेस्ट सेलिंग साड्यांबद्दल.
हो. First of all, myself Megha Palve आणि माझं ब्रँडचं नाव आहे मेघाज फॅशन हब आणि माझ्याकडे डिझायनर साड्यांपासून ते एथनिक वे एथनिक साड्या देखील आहेत. जशा तुम्हाला फेस्टिव्ह सीझनसाठी ज्या साड्या लागतात त्यातल्या साड्या आहेत. त्यातल्या काही साड्या दाखवते जे मी कस्टमाइज करून पण घेते. जशी ही साडी आहे, ज्याचा पदर तुम्ही बघाल, मी हा कस्टमाइज करून घेतला आहे. खूप सुंदर असा मोराचा पदर आहे. त्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स देखील मिळेल आणि प्राईस साड्यांवरती तुम्हाला फाय पर्सेंट डिस्काउंट आहे. प्लस पाच हजाराची जर खरेदी केली तर तुम्हाला सिल्वर कॉईन फ्री आहे.
अरे वा,
फेस्टिव्हसाठी खास.
कळतंय तुम्हाला? म्हणून मी म्हणून मी ते घेऊन येते.
आणि माझी ही स्पेशल साडी आहे जी कॉटन सिल्कमध्ये मी कस्टमाइज करून घेतलेली आहे, पटोला साडी. ह्याच्यामध्ये तुम्हाला सहा ते सात कलर्स देखील मिळतील आणि नक्की स्टॉलला व्हिजिट द्या. उद्याचा लास्ट दिवस आहे एक्झिबिशनचा आणि एकदा माझ्या डिझायनर साड्यांकडे तुम्ही पाहू शकता.
ओ,
अगदी ब्रायडल कलेक्शनपर्यंतच्या साड्या आहेत.
मला माहीत नाही कॅमेरा किती जस्टिफाय करतोय याला, पण तुम्ही समोर बघाल तर खरंच खूप सुंदर साड्या आहेत. आणि हे जे वर्क केलंय ना, म्हणजे खरंच ब्रायडल तुमच्या रिसेप्शनसाठी वगैरे तुम्ही नक्की या साड्या, अशा साड्या नेसू शकता. कितीतरी पर्याय आहेत, आम्ही सगळे पण नाही दाखवू शकत, पण तुम्हाला यायचं आहे समृद्धी बँक्वेट हॉल, मुलुंड पश्चिम येथे. उद्याचा एक शेवटचा दिवस रविवारचा आहे आणि शेवटचा दिवस आहे, गर्दी तर जास्त असणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर या, तुमची आवडती साडी घेऊन जा, आवडती वस्तू घेऊन जा. हे किती छान आहे, दिसतंय हे काम. प्लेन साडी आहे, कलर प्लेन आहे, पण ब्लाऊज त्यांनी प्रिंटेड दिलाय आणि हे एक वर्क केलंय ज्याने रॉयल लुक येतो, लिटरली रॉयल लुक येतो. तुम्हाला खूप अ, अशा काही प्रिंट्सची किंवा अशा वर्कची आवड असेल किंवा अ, अशी कलेक्शन करायचं असेल तर तुम्ही ही एक साडी येऊन घेऊ शकता. त्यांनी पदराला इथे खाली असं लटकन पण दिलेलं आहे.
दाखवायचे का आणि?
येस, चालेल. तू तू बसू शकतेस. कॅमेरा पर्सन आम्ही खूप फिरवते ना तिला, त्यामुळे ती थकते. तू बसू शकतेस, मी तुला इथे दाखवेल.
यावर त्यांनी डायमंडने चक्क मोर केलाय. आणि मराठी स्त्रियांना मोर किती आवडतो, सगळ्यांना आवडतो, कॉमन आहे ते. म्हणजे आपण अ, नक्षी वगैरे पाहिली असेलच मोराची, पण त्यांनी डायमंडनी ती अ, तो मोराचा शेप केलाय. बरं, बरेच ऑप्शन आहेत. आत्ता इकडे तुम्ही सगळं बघणार तर तुम्ही जास्त कन्फ्यूज होणार. उद्या या समृद्धी हॉलला, मुलुंड पश्चिम अगेन, आणि सकाळी अकरापासून जवळपास अ, आपलं एक्झिबिशन सुरू होतं. मी अजून विचार करते तुम्हाला काय दाखवता येईल. इथे येस ब्लाउजेस आहेत काही प्रिंटेड ब्लाऊज जर तुम्हाला आवडत असतील तर इथे बरेच
कुठले काही हिला साडी घालून हा
घेऊन ये हा.
ऑप्शन्स आहेत.
त्याच्यावरचे तुम्ही कशावरचे कांदे फक्त
नवरात्री म्हणा, फेस्टिवल म्हणा, हा त्यांनी असा अ, गळ्याला मागे एक शेप देण्याचा प्रयत्न केला आहे.
अगं बाई, परत खोलली ना मी साडी. पण ही साडी खरंच सुंदर आहे, है ना?
हा, चांगली वाटते. हे मला लय आवडलं हे.
कॅमेरा फिरवू शकता कॅमेरा पर्सन, की बघा इतकं सगळं आहे. मी अ, थांबते इथे,
कुठे आहे?
पण तुम्ही येऊ शकता उद्या. मुलुंड स्टेशनपासून थोड्याच
त्या माणसांचे दोघांचे.
अंतरावर आहे.
अरे अरे बापरे, मगापासून गप्पा मारते मी.
तर इतकं सगळं आहे, म्हणजे मी जर सगळं फिरत राहिले तर माझी कॅमेरा पर्सन पडून जाईल. त्यामुळे अ, चालणार आहे तुला? ती म्हणते चालणार आहे. तिला फिरायचंय, तिला एनर्जी आहे. आत्ता सात वाजता तर मला काहीच हरकत नाही आहे. अजून काय बघायला आवडेल तुम्हाला? ड्रेसेस. हां, इथे वेगवेगळ्या अ, प्रकारचे क्लचेस आहेत. म्हणजे हेअर डूसाठी जे पण काही प्रॉडक्ट लागतात सगळे आहेत. प्रॉडक्ट का म्हणते मी, clip clip rubber रब्बड क्लिप्स हे सगळं इथे आहे. मी हे मिनिट घेते. असे क्लिप्स पाहिलेत तुम्ही कुठे? वॉच दिलाय त्यांनी, चक्क वॉच आहे. तुमचे अ, छान लॉंग हेअर असतील ना, तर असे मोठे मोठे क्लचेस चांगले वाटतात. आणि इतके छान क्लचेस असतील ना, तर मी कलेक्शनसाठी मी नक्कीच घेईन. मला नाही माहीत मी वापरेन की नाही. बँगन बँगन त्यांनी घेतलंय. स्ट्रॉबेरी. मी हा बॉक्स असाच इकडून परस्पर पळवून नेऊ शकते, इतकं मला आवडलंय. अ, काय म्हणता तुम्ही याला? युनिकॉर्न. युनिकॉर्न आत्ता जे खूप आवडतंय कॉलेजच्या पोरींना. गोगलगाय, I guess गोगलगाय. अरे खूप खूप छान, खूप क्यूट आहेत इनफॅक्ट. म्हणजे केसांसाठी माहीत नाही, पण मी रोज मी कलेक्शनसाठी घेईन हे. Let me check something else for you.
मोती दिलाय त्यांनी एक छोटासा सुंदर मोती दिलाय, छान वाटतो. आणि हा असे क्लिप्स, माऊ म्याव दिली आहे त्यांनी या क्लिपला. आणि एक फुलाचं मी आता दाखवलं, हे दोन फ्लावर्सचं एक क्लिप आहे आणि सुंदर आहे खूप. बारीक बारीक लहान लहान फुलं आहेत आणि या लाईन्स आहेत. आणि गोड मिरची चक्क, लिंबू म्हणा किंवा संत्र, कैरी, शेंगदाणा, भुईमुगाचं पूर्ण हे दिलंय त्यांनी इथे. लेमन्स अगेन, पेर मे बी किंवा पेरू, हायलाइट, टमाटर. तुम्ही काही अजून वेगळ्या गोष्टी दाखवू शकता, पण युट्यूब लाईव्ह चालू आहे. बोलाल तुम्ही?
नाही.
मला ते ते मागचं द्या ना. नाही, त्याच्या मागे इयरिंग्ज आहेत I think त्या. हां,
हँडमेड इयरिंग्स का?
ओके. या हँडमेड इयरिंग्ज आहेत. त्यांनी वेगवेगळं हे बाप्पाचं आहे. ही अगेन कॅट आहे, बोट आहे बहुतेक, फूल आहे इथे पण फूल आहे, फुलपाखरू, फुलपाखरू. हे हार्ट्स आहेत फक्त. या सगळ्या हँडमेड इयरिंग्ज आहेत. मी थोडं पुढे आणते तुम्हाला दिसावं यासाठी. सुंदर आहेत. ताई, याची प्राइस काय आहे? वन फिफ्टी पासून सुरू होत आहे समृद्धी बँक्वेट हॉलला. उद्याचा अजून एक दिवस आपण इथे आहोत, तर बघू शकता.
आपल्याकडे स्क्रंचीज पण आहे ना.
ओके, हे स्क्रंचीज आहेत, थोडं फॅन्सी आहे, जे खूप चांगलं वाटणार ते जेव्हा तुम्ही पूर्ण काहीतरी छान रेडी झाला आहात. पण आपण केसांकडे बऱ्याचदा लक्षच नाही देत की चांगलं बाकी रेडी झालं, पण केस आपण काहीही करून जातो. तर नाही, त्यात पण थोडे एफर्ट्स टाकावे लागतात, मग तुमचा ओव्हरऑल लुक जो आहे तो चांगला दिसतो. तर त्यावेळी अशा गोष्टी कामाला येतात की फक्त अंबाडा टाईप बांधलाय, तुम्ही त्याला काहीही म्हणा, मेसी बन वगैरे, मी अंबाडाच म्हणणार आहे त्याला. आणि त्याला तो अशी स्क्रंची लावायची आहे. खूप छान वाटतं. तुमच्या ज्या काही साड्या आहेत, वेस्टर्न वेअर आहेत, पंजाबी ड्रेसेस आहेत, सलवार आहे, त्यावर असं काहीतरी लावायचं आहे. Look complete.
बाकी हे स्टेटमेंट ज्वेलरी, इयरिंग्ज आहे. आता म्हणजे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की इथे साधारण काय रेंजपासून कायपर्यंत मिळणार आहे, बरंच काही मिळणार आहे. हम्म, हा, इथे कापडी बॅगचं युट्यूब लाईव्ह चालू आहे, बोलाल? नाही. कापडी बॅग्स आहेत या. हे छोटंसं पाऊच आहे, पर्स म्हणूया आपण. आणि हे पाऊच पेनसाठी वगैरे टिफिन बॅग्स आहेत त्यांच्याकडे. हे पण एक मेकअप पाऊच, मेकअप पाऊच सारखा आपण ह्याचा वापर करू शकतो. आपण थोडा मोठा पाऊच आहे. टिफिन बॅग्स पण आहेत त्यांच्याकडे. ह्या मोठ्या थोड्या, म्हणजे एरवी आपल्याला डबा असा हातात आला, खराब झाला बॅग असेल तुमच्या ओव्हरऑल ऑफिस लुकला पण छान इंटरनेट पण छान वाटतं.
लॉंग कुर्ती आहे,
cotton, pure cotton
pure cotton.
आणि बरेच ऑप्शन्स आहेत तुम्हाला.
हो, शॉर्ट kurtis पण आहेत.
Samruddhi short kurtis, long kurtis, pure cotton आणि या हा आमच्या ऑडियन्सला फक्त प्राइस रेंज वगैरे.
ओके, हाय, हॅलो. मी कॉटन क्विल्टेडमध्ये काम करते आणि माझे सगळे प्रोडक्ट कॉटन क्विल्टेड एका प्रिंटमध्ये सगळं काही होऊ शकतं. अ, छोटासा कॉईन पाऊच हा हंड्रेडपासून सुरुवात होतो. कॉईन किंवा सॅनिटरी पॅड पाऊच आपण म्हणू शकतो. नंतर एनवेलप एनवेलप पाऊच आहे हा. Then cosmetic pouch हा पर्समध्ये ठेवण्याचा, असा travel pouch four hundred, three hundred, प्रत्येक जशी शाय साईज वाढते तशी प्राईस वाढणार आहे. अ, त्याचबरोबर अशी टोट बॅग पण आहे छानशी, त्याला झिप किंवा नॉन झिप अशा दोन्हीही कॅटेगरी आपल्याकडे अवेलेबल आहेत. यामध्ये तीन साईजेस असणार आहेत. ही मीडियम साईज आहे माझी, ओके, ही नाईन फिफ्टीला आहे. छो तर सु- छोटी साईज सेवन हंड्रेडला आहे. या डफेलसुद्धा आहेत माझ्याकडे. अ, थोडा क्लोज आला तर बरं होईल. अ, ही डफेल आहे, ही इलेवन फिफ्टीची आहे. ह्याची साईज सिक्स्टीन बाय एट आहे आणि खालची डफेल ही मोठी आहे थोडी साईजने, ही एटीन बाय नाईन आहे, ती थर्टीन फिफ्टीला आहे. तर हंड्रेडपासून माझ्या प्राइजेस सुरू होतात, हंड्रेड ते थर्टीन फिफ्टीपर्यंत. Thank you. Please do visit my stall. My stall number is A nineteen.
आणि आपण साफ नाही करू असेल तर कॉटन तुम्हाला आणि चांगल्या प्रिंट्समध्ये, म्हणजे तुमचा अ, जो ड्रेस वगैरे असतो तो ओव्हरऑल त्याचा लुक खराब होणार नाही आणि कुठेतरी अटॅक चालला आहात असा लुक येणार नाही. असे छान छोट्या मोठ्या प्रिंट तुम्हाला असतात त्यांना. मी एक लास्ट मी दाखवणार आहे. जवळपास अर्धा तास आम्ही खूप वेगवेगळे तुम्हाला प्रॉडक्ट्स दाखवले आहेत, पण तरीही आम्ही वीस टक्केच कव्हर केलं. इतकं मोठं एक्झिबिशन आहे. बघा किती छान प्रिंट आहेत, म्हणजे स्कार्फ काय तुम्ही तर असंच पण कुठेही घालू शकता, इतक्या छान प्रिंट आहेत. तर येस, ओव्हरऑल सगळे प्रॉडक्ट्स कसे वाटले, एक्झिबिशन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त कोणता प्रॉडक्ट किंवा कोणता स्टॉल आवडला ते सांगा. एखाद्या स्टॉलचा नंबर हवा असेल तर तेही कमेंटमध्ये विचारू शकता. समृद्धी हॉलला आपण आता आहोत. मोरया इव्हेंट्सच्या ऑर्गनाय मोरया इव्हेंट्सने ऑर्गनाईज केलं आहे आणि अजून एक दिवस म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबर रविवारपर्यंत एक्झिबिशन आहे. तुम्हाला यायचं आहे दिवाळीसाठी पण तुम्ही खुशी मिळू शकते आणि शॉपिंग लवकर बघायला तर या, इतके युनिक प्रॉडक्ट तुम्हाला घरात कसे बनवले खतम हो गया that. अगर आप चाहते हो तो या हव्या त्या वस्तू घेऊन जा आणि येऊन गेलात तर तुम्हाला ओव्हरऑल एक्झिबिशन कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा.